मित्रांनो, चला तर आज आपण कंत्राटी ग्रामसेवक या पदासंदर्भातलं जिल्हा परिषद भरती सोलापूर यांचं जे अपडेट आलेलं आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जिल्हा परिषद भरती 2023 सोलापूर जिल्ह्याचं जे कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची जी निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद भरती 2023साठी IBPS या कंपनीमार्फत जी एक्झाम घेण्यात आली होती त्या पदाच्या संदर्भातली जी प्रसिद्ध निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे तर त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. ते याद्या पाहण्यासाठी तुम्हाला zpsolapur.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ते पाहता येणार आहे. त्याच्यासोबतच हे जे PDF आहे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं तुम्हाला पाहता येईल. तर हे जे आहे तर ते कॅटेगरी वाईज जो याद्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे प्रसिद्ध झाल्या. निवड यादी मग प्रतीक्षा यादीमधले नाव असणाऱ्या उमेदवाराची यादी जी आहे तर ते आपल्या टेलिग्रामवर मी उपलब्ध करून देते. कंत्राटी ग्रामसेवक सोलापूर जिल्ह्याचं हे संपूर्ण अपडेट आहे. कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता, हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, तर ते तुम्हाला पाहता येणार आहे. तर हे होतं कंत्राटी ग्रामसेवक सोलापूर जिल्ह्याचं जे आलेलं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओला शेअर करायचं आहे. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं तुम्हाला जर हे PDF पाहायचं असेल तर त्याला टेलिग्राम चॅनल जॉईन करून तिथून तुम्हाला पाहता येणार आहे. ZP Solapur यांचं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. धन्यवाद.